याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. कवतुक वाटे झालिया वेचाचे, नाव मंगळाचे तेणे गुणे. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. तुका म्हणे मुक्ती परिणेले नोवरी, तुका म्हणे मुक्ती नेले नवरी. आता दिस चारी खेळी मेळी, आता दिस चारी खेळी मेळी. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया, खुंटलिया धावा तृष्णेचिया.